Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघात शिवसेनेसह भाजपने प्रचाराचा धुरळा उडवायला सुरुवात केली. मात्र येथील अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी अनोखा प्रचार राबवला आहे. आज गुढीपाडव्यानिमित्त बाजारपेठ गर्दीने फुललेली असताना हीच संधी साधत अपक्ष उमेदवार शकील सावंत बाजारात आलेल्या खरेदीसाठी आलेल्या प्रत्येक मतदाराशी संवाद साधतायत, येथील व्यावसायिकांशी संवाद साधतायत, येथील रिक्षा व्यावसायिकांशी संवाद साधतायत आणि आपला प्रचार करतायत. हा अनोखा प्रचार त्यांनी कशा पद्धतीने राबवला आहे त्यांच्याकडे जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार शकील सावंत. शकीलजी, अजून उमेदवारी अर्ज 12 तारखेपासून भरायला सुरुवात होईल. शिवसेना भाजपचे मेळावे सुरू झालेत, जोरदार शक्तिप्रदर्शन करतायत. मात्र आपण जो प्रचार राबवला आहे, ग्राउंड रूटवर उतरून आपण डोर टू डोर प्रचार करताय, आपल्या प्रचाराची थोडक्यात माहिती द्या.
बघा, 12 जानेवारीला आमचं डिक्लेरेशन झालं होतं आणि मी तरी सांगितलं होतं की मी डोर टू डोर जाणार. मी आज जवळजवळ 12 जानेवारीपासून डोर टू डोर जातो आहे. मोहल्ले असो या वाडी असो या टाऊन असो या गल्ल्या असो, हा प्रत्येक घरी जातो आहे मी. जेवढा ST असो या ST stand असो, एक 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 जागेवर मी चाललो आहे आणि लोकांना बदलाव पाहिजे. लोक म्हणतात की आम्हाला बदलाव पाहिजे, एक चांगलं आहे की तुम्ही उभे राहताय, आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि त्यांना त्यांच्यासाठी व्यवसाय पाहिजे. आज रत्नागिरीचा जो व्यवसाय आहे थोडा खालती बसलेला आहे. दुकानदार म्हणतात की आम्हाला व्यवसाय पाहिजे. तर माझ्याकडे एवढं मोठं विजन आहे रत्नागिरीसाठी की आपल्याला इथं पर्यटक वाढवायला पाहिजे. तर पर्यटक वाढतील ते धंदे वाढतील, रिक्षावाल्यांचे धंदे वाढतील, दुकानवाल्याचे धंदे वाढतील, ठेलेवाल्यांचे धंदे वाढतील.
आज युती असो किंवा महाविकास आघाडी असो, त्यांचे जोरदार मेळावे होत आहेत. ह्या मेळाव्यांना आपण उत्तर कसं देणार?
हे डोर टू डोर करणार आणि लोकांना सोशल मीडियाच्या ह्यानं, न्यूज चॅनलनं आणि डोर टू डोर जे मी सर्व्हिस करतोय आणि लोकांना सांगतोय की बाबा बदलाव करा. आणि मी लिहिलेलं आहे असं आहे, मत बदला तर कोकण बदलेल. म्हणून ह्यावेळी तुम्ही इतके बरेच नेता लोकांना, बरेच पक्षांना तुम्ही निवडून दिलं आहे, ह्यावेळी तुम्ही एक अपक्षाला निवडून द्या आणि बघा तुम्हाला 5 वर्षामध्ये मी तुम्हाला दाखवतो की मी काय विकास करू शकतो.
मला मेळाव्याची किंवा गर्दीची आवश्यकता नाही. मी डोर टू डोर प्रचार करून लोकांशी संवाद साधतोय. मत बदला कोकण बदलेल अशी भूमिका घेऊन मी लोकांपर्यंत पोहोचतोय, असं मत अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन दीपक मोहितेसह Prashant Pawar, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.